घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क 7219527779, 9067751575. काष्टी येथील अहिल्यानगर दौंड रस्त्यावरील श्रीगोंदा चौकात वारंवार अपघात घडत असल्यानं हा चौक अपघाताचा अड्डा बनत चालल्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या ठिकाणी तत्काळ स्पीड ब्रेकर, सिग्नल आणि इशारा फलक बसवावेत अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. अन्यथा ग्रामस्थांच्या वतीनं तीव्र आंदोलन आणि रास्ता रोको करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. या संदर्भात काल श्रीगोंदा पोलीस स्टेशन यासह इतर संबंधित कार्यालयांना पत्र देण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे.
मंगळवारी पहाटे आमच्या काष्टीतील माने परिवारातील दोन तरुण सख्खे भाऊ अचानकपणे अपघात झाला, अकस्मात असा अपघात झाला आणि त्यामध्ये मृत्युमुखी पावले. खरं तर काष्टीमध्ये दोन हायवे एकत्र येतात आणि त्या हायवेमध्ये गावाच्या लगत त्या हायवेवरून भरधाव गाड्या वाहत असतात आणि त्या ठिकाणी गाव असूनसुद्धा स्पीड ब्रेकर त्या ठिकाणी नाही आहेत, गतिरोधक नाही आहेत, रिफ्लेक्टर त्या ठिकाणी नाही आहेत, लाईटची व्यवस्था तिथे कमतरता आहे. अशा सर्व बाबी असल्यामुळे तिथे अपघाताचं प्रमाण फार झालेलं आहे. काष्टी गावामध्ये अनेकांनी त्या चौकामध्ये कुणी हात गमावला आहे, कुणी पाय गमावला आहे, अनेक अपघात त्या ठिकाणी होत असतात. पण प्रशासनाकडनं त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं आहे आणि ते दुर्लक्ष होऊ नये, इथून पुढे त्या संदर्भात गंभीरपणे आंदोलन, तीव्र आंदोलन केलं जाईल. आणि आत्ताच आमचे सहकारी माने सर यांनी सांगितलं की श्रीगोंदा तालुक्याचे PI Shinde साहेब यांना आम्ही निवेदनाद्वारे त्यांना विनंती केलेली आहे की येत्या 15 दिवसामध्ये आपण त्या सर्व बाबींमध्ये काळजीपूर्वक लक्ष घालून जे रस्ते विकास महामंडळ आहे त्यांच्या माध्यमातून तिथं सर्व उपाययोजना करण्यात याव्या, नाहीतर 3 तारखेला 5 तारखेला त्या ठिकाणी रस्ता रोको करून तीव्र असं आंदोलन त्या ठिकाणी केलं जाईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी आम्ही ज्यांना ज्यांना ह्या प्रती आम्ही निवेदनाच्या देत आहोत ते सर्व प्रशासन या ठिकाणी जबाबदार राहील आणि त्यांनी सर्व येत्या ह्या 15 दिवसात पूर्ण करावा अशी त्यांना आग्रहाची विनंती.
आज आम्ही श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे PI साहेब यांना काष्टी ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
मंगळवारी पहाटे 4 ते 4:15च्या दरम्यान आमच्या माने परिवारातील दोन सख्खे बंधूंचा अतिशय भीषण असा अपघात श्रीगोंदा चौक काष्टी येथे झाला. तो अपघात एवढा भीषण होता की ते दोघंही जागीच मृत्युमुखी पडले. त्यामुळं त्या संपूर्ण कुटुंब असेल, नातेवाईक असेल, याच्यामध्ये अत्यंत दुःखाची डोंगर कोसळलेला आहे. त्या ठिकाणी त्यांना धीर देणं, सावरणंसुद्धा अतिशय अवघड झालेलं आहे. आणि यापूर्वीही आमच्या काष्टीतील विविध चौकामध्ये, मग ते वाघजाई चौक असेल, शिवनेरी चौक असेल, या ठिकाणी विविध अपघातामध्ये आमच्या गावातील आणि बाहेरच्या गावातील काही लोक जखमी झालेत, काही मृत्युमुखी पडलेत. परंतु या संदर्भात पेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये म्हणजे बातम्या देऊन त्यानंतर भेटून त्यामध्ये काही सुधारणा होत नाही. हा केवळ प्रशासनाचा आणि व्यवस्थापनाचा निष्काळजीपणामुळं हे बळी गेलेले आहे. तर या ठिकाणी आपण आज निवेदनामध्ये काष्टीतील विविध चौकामध्ये स्पीड ब्रेकर, त्यानंतर हायमॅस दिवे किंवा रिफ्लेक्टर, जेणेकरून अपघात कसे टाळता येतील या प्रकारची व्यवस्था प्रशासनानं करावी यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये, कोणाचा बळी जाऊ नये. आणि या सर्व गोष्टींचं सविस्तर असं निवेदन PI साहेबांना दिलं आहे. त्याचबरोबर तहसीलदार साहेब असतील, DYSP साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, यांनाही त्याच्या प्रती पाठवलेल्या आहेत. विशेष करून हा जो रस्ता आहे हायवे, तो MSRDC यांच्याकडे देखभालीसाठी आणि संपूर्ण त्याचं व्यवस्थापन त्यांच्याकडे आहे. त्यांनाही आम्ही संपर्क करून या संदर्भात अवगत केलेला आहे, त्याची निवेदनाची प्रत पाठवलेली आहे. या सर्व मागण्यांचा विचार करून त्यांनी जर त्याची अंमलबजावणी नाही केली तर येत्या 5 तारखेला सकाळी 10 वाजता काष्टी येथे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करणार आहोत आणि याची प्रशासनाने वेळीच दखल घेऊन त्याच्यामध्ये सर्व व्यवस्था करावी अशी आमची मागणी राहील, नाहीतर आंदोलन हे ठरल्याप्रमाणे त्या दिवशी होईलच. निश्चितच प्रशासनानं त्याचा अतिक्रमणाचा जो काढण्याचं काम आहे ते अतिशय चांगलं केलं होतं. त्यामुळं ग्रामस्थामध्ये एक चांगली भावना निर्माण झाली होती की अतिक्रमण निघाले, चांगलं झालं. परंतु पुन्हा त्या ठिकाणी अतिक्रमण झालेली दिसत आहेत. तर या संदर्भात काष्टी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, आपले सरपंच असतील आणि सर्व प्रशासन, ग्रामसेवक यांनी त्याचा पाठपुरावा करून ग्रामस्थांची सर्वांची जी मागणी आहे की कुठेही अतिक्रमण वाढून त्याचा लोकांना त्रास होतो व प्रवाशांना त्रास होतो, विद्यार्थ्यांना त्रास होतो आणि तो टाळण्यासाठी पंचायतींनी सुद्धा पुढाकार घेणं गरजेचं आहे, अशी सर्व ग्रामस्थांमधून मागणी पण आहे आणि त्याचा ग्रामपंचायत प्रशासनाने विचार करावा.
आवाज जनतेसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.
आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.